अकोल्यातील कायदा आणि सुव्यवस्था बिघडल्याच्या विरोधात ठाकरे गट आक्रमक झालाय या विरोधात ठाकरे गटाचे बाळापूरचे आमदार नितीन देशमुख यांच्या नेतृत्वात जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयापर्यंत हा मोर्चा काढण्यात आलाय ट्युशन एरिया असलेल्या न्यू तोशनीवाल लेआउट ते पोलीस अधीक्षक कार्यालय असा हा मोर्चा निघाला एक जानेवारीला नीट अभ्यासक्रमासाठी शिकायला आलेल्या बुलढाणा जिल्ह्यातील विद्यार्थ्यांची कृषीनगर भागात गुंडांनी चाकू भोसकून हत्या केली होती या प्रकरणी तीन आरोपींना पोलिसांनी अटक केली मात्र ट्युशन असलेल्या भागात विद्यार्थ्यांना गुंडांचा मोठा त्रास आहे आणि यालाच कुठेतरी आळा बसला पाहिजे त्यासाठी ते आज हा भव्य असा मुखमोर्चा शिवसेनेकडून काढण्यात आला तेजवार्ता न्यूज नेटवर्क अकोला

आपल्याला सगळ्यांना माहिती आहे अकोल्यामध्ये एका निष्पाप विद्यार्थ्याची निर्गुण हत्या करण्यात आलेली आहे अकोला जे आता आजकाल एज्युकेशन हब म्हणून ओळखले जाते आजूबाजूच्या क्षेत्रातले मुलं इथे शिक्षण घेण्यासाठी येतात परंतु असं एका सुरक्षेवरती एक प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे त्याकरिता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे कडून आज इथे एक मुक आंदोलन आयोजन केलेलं आहे नितीन बापू देशमुख आणि गोपाल डाक्टर यांच्या नेतृत्वामध्ये त्यामध्ये आपण जसं बघायला आपल्याला मिळेल की अनेक विद्यार्थी अनेक सामाजिक आपल्याला एनजीओ आहेत ऑर्गनायझेशन आहेत त्यांचे पण आपल्याला इथे सपोर्ट लाभलेला आहे तर इथे एक सुरक्षेवरती प्रश्नचिन्ह आम्हाला प्रशासनाला जाब विचारायचा आहे की जर हे घडलेलं आहे तर याची तुम्ही सखोल चौकशी केली का आणि तेच नाही तर या के आहे तेंचा या संख्येने विद्यार्थी सुरक्षेचं काय जे म्हणजे आमच्या मागण्या आहेत की याच्यामध्ये जे उज्ज्वल निकम आहेत सरकारी वकील त्यांची इथे नियुक्ती करावी या केस साठी तर जेणेकरून जर सखोल चौकशी होईल तर नक्कीच त्या गुंडांना काय आळा घालणार आहे आपण कारण की अशे प्रकार हे हल्ली आपल्याला खूप पाहायला मिळतात की गाव हुंड हल्ली सुटत पळत विद्यार्थ्यांना गुली करत आहे तर हे कुठे ना, ना कुठे नाही आहे व्यवस्थित आणि याला कुठेतरी आळा आपण घालायला पाहिजे आणि घातलाच पाहिजे धन्यवाद आम्हाला हेच मागणे आहे की असं हे विशाल सोबत घडलं हे असं कोणाच्या घडो ना त्याला फाशी लवकरात लवकर देण्यात यावी भांडण कोणासोबत कोणासोबत तो मुलगा असा आहे पूर्णपणे विचारपूस करा त्याचं जर कोणा पुढीलशी किंवा कोणाशी विचित्रपणा वागणे किंवा कॉल हे जर डाउटेट बी दिसलं तुम्हाला तीन वर्षाचा होता त्यापासून होता सतरा तर त्याच्या वी मले फाशी मी <गयाँ> जर त्याच्यासाठी एवढं केलं शेतीवाडी विकून प्लॉट विकून राहायची जागा विकून तर मुलगा तसा नाही त्याचे जे स्वप्न होते की बा खूप मोठा ऑफिसर बनील मी स्वप्न या नालायकेने फार खराब केलं त्याचे स्वप्न होते एमबीबीएस एमडी डॉक्टर बनीन मी गेल्या वीस पंचवीस वर्षापासून या शहरातल्या ज्या कोचिंग क्लासेस शिक्षकांनी इथं मेहनत घेतली त्या मेहनतीमुळे या विदर्भातलं शिक्षणाचं एक हब अकोला असं हब झालं आणि या चार पाच जिल्ह्यातले विद्यार्थी इथं शिक्षणासाठी आणि ट्युशनसाठी येतात त्याचे आई वडील बहीण भाऊ सोडून ते इथं येतात परंतु त्यांच्या सुरक्षेची कोणती यंत्रणा ह्या शहरामध्ये नाही एक जानेवारीला सोळा वर्षाचा तरुण मुलगा ज्याच्या आई वडिलांनी त्याचे स्वप्न पाहिले होते कि माझा मुलगा डॉक्टर झाला पाहिजे इंजिनियर झाला पाहिजे तो शिक्षणासाठी इथं येतो आणि संध्याकाळच्या टाइमला त्याला भूक लागली असता त्याचा डबा आला नाही म्हणून तो किराणा दुकानावर एपर्स बिस्किटचे पाकिट आणण्यासाठी जातो आणि शेणभरात गुंड प्रवृत्तीचे लोक असताना तिथं त्याला पन्नास रुपयासाठी त्याची हत्या करतात म्हणून या शहरातला कोणता तरुण इथं सुरक्षित राहायला पाहिजे एका मुली मुलीवर कोणत्या अन्याय झाला नाही पाहिजे या अन्यायाच्या विरोधात आणि गुंड प्रवृत्तीच्या विरोधात ह्या मोर्चाचा आयोजन सर्व जरी आज शिवसेना पुढाकार असेल पक्षाचं जरी नाव असेल हो परंतु कारण की कोणीतरी ह्यासाठी पुढाकार घ्यायला पाहिजे म्हणून शिवसेनेने पुढाकार घेतला परंतु सर्व जातीच्या सर्व धर्माचे विद्यार्थी ह्या मध्ये सहभागी झाले जेणेकरून ह्या विद्यार्थ्यावर कधी अन्याय झाला पाहिजे आणि कोणत्या मुला मुलीवर अन्याय झाला तर शिवसेना त्याच्या पाठीशी खंबीरपणे त्या कोचिंग क्लासेसच्या पाठीशी आणि विद्यार्थ्यांच्या पाठीशी खंबीरपणे याच्या पुढे उभी राहील ठाकरे गटाचे आमदार रवींद्र वायकर यांच्या घटना ईडीने छापा टाकले याकडे का तो काही आम्हाला नवीन विषय नाही ईडी सीडी सगळे आम्हाला जुना विषय तो काही फरक पडणार